यवतमाळ जिल्ह्यातील पाटणबोरी येथे युवा बेलदार समाज संघटनेकडून माजी मुख्यमंत्री स्वर्गीय दादासाहेब कन्नमवार यांची 124वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी सर्वप्रथम दादासाहेबांच्या प्रतिमेचे मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आले. या कार्यक्रमास समाज बांधवांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती लावली होती. स्थानिक बेलदार समाज भवनपासून दादासाहेबांच्या प्रतिमेची ट्रॅक्टरमधून रॅली काढण्यात आली. या निमित्ताने आयोजित कार्यक्रमात बेलदार समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. तर व्यासपीठावरील मान्यवरांनी दादासाहेब कन्नमवार यांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकून बेलदार समाजाच्या सुधारणेसाठी तरुणांनी पुढे येण्याचे आवाहन याप्रसंगी केले. याप्रसंगी लक्षट्टीवार, सुगनाताई कोरेवार, नागेश मेंगावार, सुधाकर इड्डमवार, नरसिंगराव तोटावार, गजानन जक्कुलवार, गजानन लक्षट्टीवार, संदीप बोलशेट्टीवार यांच्यासह समाजबांधव प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता सचिन पत्रकार, यवतमाळ.
सर्वप्रथम मासा कन्नमवार जयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज दिनांक 10 जानेवारी 2024 मासा कन्नमवार साहेबांची 124व्या जयंतीनिमित्त पाटंबोरी येथे दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला सकाळी 8 वाजता प्रभातफेरी काढून प्रभातफेरीमध्ये पाटंबोरी परिसरातील 20 ते 25 गावातील समाज बांधवांनी उपस्थिती दर्शवली. साधारणतः या प्रभातफेरीला पाटंबोरी परिसरातील 1000 ते 1200 समाज बांधवांची उपस्थिती होती. त्यानंतर सभागृहामध्ये मासा कन्नमवार जयंती कार्यक्रम साजरा करण्यात आला. या जयंती कार्यक्रमामध्ये प्रशासनाला समाजाच्या वतीने गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नागपूर या कॉलेजला मासा कन्नमवार यांचे नाव देण्यात यावे, तसेच तेलंगा ही जात महाराष्ट्रामध्ये तेलंगा ही जात NTBमध्ये गणल्या जातात, परंतु केंद्रीय सूचीमध्ये तेलंगा ही जात नसल्यामुळे प्रशासनाला समाजाच्या वतीने तेलंगा ही जात केंद्रीय सूचीमध्ये समाविष्ट करण्यात यावे ही विनंती करण्यात आली. तसेच या कार्यक्रमामध्ये समाजातील गुणवंत विद्यार्थी आणि अधिकारी आणि सामाजिक कार्यकर्ते यांचा समाजाच्या वतीने जाहीर सत्कार करण्यात आला आणि या सत्काराच्या नंतर समाजाच्या वतीने सर्व परिसरातील समाज बांधवांना शैक्षणिक गुणवत्ता वाढवून आपली राहणीमान आणि मुलांचे शिक्षण उच्च शिक्षण घेण्यात यावे असे आवाहन करण्यात आले. तदनंतर कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने घेण्यात आली. धन्यवाद.
सुप्रभातजी आणि तसेच या मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि पाटणबोरी या नगरात.